सज्ज झाला. सुटला सुटला गड क्रमांक सत्तावन्न सुटला आणि सत्तावन्नचा रण संग्राम चालू झाला. महाराष्ट्र केसरी नागठाणकरांचं एक भव्य आणि दिव्य मैदान आणि या मैदानामध्ये गड क्रमांक सत्तावन्न पळतोय. अतिशय सुंदर अशी गाडी पळते सोन्या आणि हे पाला चिक्याची गाडी. गाडी क्रमांक सत्तावन्नचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावलेली गाडी श्री वाड सिद्धनाथ प्रसन्न गुरुकृपा दुर्वा कन्स्ट्रक्शन कुमारी गौरी विश्वास यादव बनवडी या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं चालकाचं अभिनंदन.
आपसिंगे मिलिटरी गावचे बैलगाडी शर्तीचे शौकीन व ज्योतिबा डोंगर भक्त निवासाचे शिल्पकार आदरणीय श्री विनायकराव निकम साहेब यांच्याकडून गट क्रमांक चाळीस मध्ये सुंदर अशी गाडी पाहिली. त्याबद्दल या ठिकाणी पियुष सेठ साळुंके यांना एक हजार रुपयाचं ऑनलाईन बक्षीस दिलंय. सेठ, आपलं या ठिकाणी मनापासून धन्यवाद आहे. वळा अठ्ठावन्न वळा या मैदानातला. एकला नागठाणे, दोनला खिंडवाडी, तीनला नागठाणे, चार वरती माझगाव, पाचला शेंद्रे.